नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे बीड जिल्ह्यातून. वडवणी न्यायालयातील आत्महत्या प्रकरण, जज व क्लर्क संशयित. वडवणी न्यायालय परिसरात घडलेल्या धक्कादायक घटनेत सरकारी वकील विनायक लिंबाजी चंदेल (वय वर्ष 47, राहणार इंदेवाडी, तालुका परभणी) यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी वडवणी कोर्टात जज रफिक शेख व क्लर्क तारडे यांची संशयित म्हणून नावे पुढे आली असून आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान न्यायालयातील सरकारी वकील कक्षात घडली. चंदेल यांनी खिडकीला शालेच्या पट्टीने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. फिर्यादी विश्वजित विनायक चंदेल (वय वर्ष 19) यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की संशयित जज व क्लर्क यांनी वारंवार अपमानित करून मानसिक छळ दिल्याने त्यांचे वडील आत्महत्येस प्रवृत्त झाले. या प्रकरणी गुन्हा नंबर 205/2025 अन्वये कलम 108(3) (5) BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी राजगुरू गेवराई, अतिरिक्त पदभार माजलगाव यांच्याकडे आहे. दाखल व प्रभारी पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा मॅडम आहेत. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, बीड.